जाणीवपूर्वक इथे असणारं वंचित बहुजन आघाडीवरती आरोप केला जातोय की आम्ही आमची परिस्थिती बदलली, आमची भूमिका बदलली. आम्ही आमची भूमिका बदललेली नाही ही लक्षात घ्या. आम्ही आमची भूमिका बदलली नाही, लोकसभेच्या अगोदरही आणि लोकसभेच्या नंतरही आमची जी भूमिका आहे की ओबीसीचं आरक्षण हे ओबीसीलाच असलं पाहिजे, त्याच्यामध्ये अजून कोणाचा अंतर्भाव होता कामा नये. जरांगे पाटील जी मागणी मान्य करतायत ही आम्हाला अमान्य आहे, परंतु सरकार जे करतंय, खोटा सर्टिफिकेट पंचावन्न लाख दिल्या, हे घटनेच्या विरुद्ध आहेत. आता हे सगळे सर्टिफिकेट ज्यांना दिलेले आहेत ते ज्यावेळेस व्हॅलिडिटी काढायला जातात त्यावेळेस त्यांचा अर्जही घेतला जात नाही, अशी परिस्थिती आहे. ही जी फसवणूक झालेली आहे या फसवणुकीच्या विरोधात आहोत हे आम्ही असताना लक्षात घ्या मित्रो. आणि म्हणून या आरक्षणाच्या संदर्भात लोकांना जाणीव व्हावी त्यासाठी ही असणारं आरक्षण बचाव यात्रा आम्ही महाराष्ट्राच्या बावीस तेवीस जिल्ह्यांमध्ये काढलेली आहे.